डॉक्टर जीवन राजपूत यांनी छत्रपती संभाजीनगर लोकसभेमध्ये अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केल्याने महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांची डोकेदुखी वाढली आहे. त्यामुळे आता छत्रपती संभाजीनगरमध्ये चौरंगी लढत बघायला मिळणार आहे. याच संदर्भात डॉक्टर जीवन राजपूत यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहुयात.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जर बघितलं, लोकसभेचे वातावरण जे आहे ते अत्यंत तापलेलं पाहायला मिळत आहे. सध्या जर बघितलं, छत्रपती संभाजीनगरमध्ये जवळपास आठ नेत्यांचे जे आहे ते एकाच दिवसात सभा पार पडत आहे. त्यामुळे त्याचं कारण जे आहे ते आता अपक्ष उमेदवार जे आहे ते आता रिंगणात उतरले आहे. त्यामुळे जर बघितलं तर महाविकास आघाडी असेल, महायुतीचे उमेदवार असेल, यांची कुठेतरी डोकेदुखी वाढल्याचे पाहायला मिळत आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी डॉक्टर जीवन राजपूत आहे. सर, काय सांगाल, तुम्ही मोदी मोदी भक्त आहात, तुमच्या ऑफिसमध्ये देखील आता मोदींचा जो फोटो आहे, मात्र त्यांचा उमेदवार जो आहे महायुतीचा तो छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे.
नाही, मोदीजींचं काम खूप चांगलं आहे देशामध्ये आणि विकासाची गंगा जर शहरामध्ये आणायची असेल तर शहरातला जो सांसद आहे तो तसा पाहिजे. जे उमेदवार दिलेले आहे ते कोणालाही मान्य नाहीये. इव्हन मोदीजींना सांगितलं तर ते सुद्धा म्हणतील की असे उमेदवार नाही पाहिजे, चारशे मध्ये असे उमेदवार आम्हाला नाही पाहिजे. त्यामुळे लोकांच्या बीजेपीचे कार्यकर्ते माझे किंवा माझे जे काही तळागाळाचे शेतकरी असेल किंवा सर्व बांधव असेल, सर्वांची इच्छा आहे की विकासाचा जो मुद्दा आहे त्यावर निवडणूक व्हायला पाहिजे. असा चेहरा पाहिजे जो शिकलेला असेल, जो आपल्या प्रश्नांचं जाण असेल आणि आपला विकास करू शकतो, असा चेहरा लोकांना पाहिजे.
मागील भाजप आणि शिवसेना दोघांमध्ये रस्सीखेच लागली होती. ही जागा भाजप जो आहे तो आपल्याकडे वढण्याचा प्रयत्न करत होता, मात्र अंतिम जे आहे ती शिवसेनेला जागा सुटली. मात्र त्यानंतर भाजपचे काही मदाधी पदाधिकारी जे आहे ते नाराज असल्याचे दिसून येत आहे, त्यामुळे त्यांचा कल जो आहे तो तुमच्याकडे आहे.
मग ही लोकशाही आहे. मनातून सर्वांचीच इच्छा आहे की चांगला उमेदवार जो आहे, जो रिमोट कंट्रोलचा उमेदवार आहे, जो चारशे पारमध्ये मदत करणार आहे आणि शंभर टक्के मोदी समर्थक म्हणून मी असणार आहे. बाकी जे काही उमेदवार दिलेले आहे ते बाण ऑलरेडी चोरीच बाण आहे, त्यामुळे उद्या खोके किंवा ओके होऊ शकतं. लोकांना भरोसा नाहीये. लोकांना एकच विश्वास आहे की जर आपण डॉक्टरांना दिलं हे मत मात्र मोदीजींनी जाऊ शकतं.
तुम्ही काय ध्येय घेऊन रिंगणात उतरले?
ध्येय एकच आहे, समर्पण. इथे सेवा देण्यासाठी, समर्पित होण्यासाठी स्वयंसेवक म्हणून मी आपल्या सेवेसाठी उभा आहे. एक रुपये माझी कमाईची इच्छा नाहीये, कोणत्या टक्केवारीची इच्छा नाहीये. इथलं आरोग्य चांगलं व्हावं, इथल्या गावखेड्यामधलं माझं शिक्षण चांगलं व्हावं, माझ्या गावखेड्यामधल्या आई बहिणी आहेत त्यांचं आरोग्याची काळजी मला घेता यावी, शेतकऱ्यांचे प्रश्न मला दिल्लीमध्ये मांडता यावे आणि आपला जिल्हा जो मानला जातो आरोग्य आपल्या पर्यटनाचा स्थळ आणि इंडस्ट्री, I T hub ह्या गोष्टींसाठी मला समर्पित म्हणून काम करेल मी.
हा शेवटचा प्रश्न, तुम्हाला उमेदवार विरुद्ध कोण असू शकतो? महायुती, महाविकास आघाडी, वंचित, के एम I am?
एम आय एमचे जलील साहेब आहेत आणि ते शिकलेले आहेत, बाकी सगळे उगलेले आहेत असं मला वाटतं. शिकलेल्यामध्ये जर मला मतदान दिलं तर ते केंद्रामध्ये मोदीजींचे हात बळकट करतील आणि आपल्याला जर मतदान आपण जलील साहेबांना दिलं तर ते हैदराबादची जी गुलामी आहे ती त्यांचा हात बळकट करतील.
विरोधक कोण असू शकतं?
जलील साहेब.
नक्की जर बघितलं तर हे होते डॉक्टर जीवन राजपूत. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.